नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजेच मराठी वर्षातलं नवीन वर्ष चालू झालंय बघा आज. सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. केल्या का नाही त्या पोळ्या बिळ्या? गुढी उभा केली का नाही? तो काही आमची गुढी उभा केली आहे बघा म्या. काय करायचं, इळू बी मोठा उंच गाव ना, म्हणून खुडकून आणला इकडून तिकडून धुतला तीच. आणि साडी ती मध्ये सलगऱ्यात आणलेली तीच उभा केली बघा गुढीला. मी आता नेसवली बघा गुढीला साडी. हे कसं दिसते सांगा. लय उंच असल्यामुळे जरा चमकत असणार आहे. आणि घर आपलं आता हे उंच झालं म्हणलं आता ही काय जुनं आहे म्हणून त्याला नाही लावलं. म्हणा एवढं तांबूर ना मांडी घालून बसा मग वाटते जेवायचं. बसावं नीट जेवाय वाटते. होय वा. हो निवद हे दाखवलं ते सगळ्याला का चपात्या केले ते आहे. काय जण मनाला येईल तसं करते ती. म्हणजे चपात्या खा वाटल्या चपात्या मागते ती, भाकरी खा वाटल्या भाकरी मागते ती. ओ वाव, जेवाय देऊ तुला. बर बर, जेवायसाठीच केलंय तुमच्यासाठी. तरी बघा भजीन पापड काय, पापड काय नाहीतच बघा, संपले ते. आता उन्हाळ्यात करावा म्हणतोय तर ह्याला पुरशीत मिळेना. आता पापड करायच्यात आहे आणि मग पुन्हा भजी बी करायची ती बी नाही तर केलं म्हणलं आता काय उन्हाळ्या दिवसाचं काय नाही तुला. कुठे गेली म्हणा? येते की आणते की पाणी म्हणा. आणते आणते थांब. त्यात का हे गुळणी केलं या गुळणी पुढे देऊ ना. पोरं बी बसले ते. आण आणती वाटे आणि इकडे दे. भाऊजीला जेव्हा म्हणलं, भाऊजी म्हणलं मी थोड्या वेळाने जेवतो. धरा म्हणलं मग कॅमेरा आता पुन्हा थोड्या वेळानं जेवा तुम्ही. खाल्लंय कारण त्यांनी सकाळी थोडंसं खाल्लंय या, त्यामुळे त्यांना भूक नाही आता.
तुम्हाला 700 रुपये मध्ये पोच भेटणार 1 किलो.
पाय बघा. वग बाय थांब, समद्यांना वाढती, समद्यांना वाढती. तिडी काढा पायाची. हो, घरात सांडशी आहे का बघून, सांडशी तेवढी आणते का?
या जेवाय मित्रांनो, या जेवाय. हात धुतलं का?
हा देते देते. इकडे बस पप्पाच्या वळीनं.
हात धुतलं का?
इकडे बसा, इकडे माय मागणं इकडे बसा असं. आ धुतले तर मग बसा इकडे.
लय गडबडीनं लय फारा फारा लाटून केल्या बघा पोळ्या. तरी उशीर झाला म्हणून भाऊजी नका थोडंसं खाऊन बसलं. देते ना मम्मी जेवायला दे ना म्हणते, शुद्ध बोलते बा मला राहून आमच्या आणू पेटीत देऊ वे. ताटात देते दोघा दोघात. पप्पाला भात आमटी द्यायची खायला देते की माग सर की जरा
माग सर, माग सर बसा बापूराव, नीट बस.
सर माग.
पाणी भिजवलं झाड तिकडं सगळी.
दुमडून ठेवले का?
दीदी ये वर, या इकडे बसा सगळेजण.
कुठं सोडलं यापैकी? चकुला चकुला जोडलं का तिथं?
काय एवढ्याशा लेकराला तुम्ही बी काम सांगताय. देते ना मम्मी मला जेवाय दे ना म्हणती ही. बस की गुडा, तू मोना संग बसणार आहे का तिच्या संग बसणार आहे आणू जेवाय? इकडे बसा तुम्ही, बसा इकडे पटांगणात बसा इथं. तिकडे इतक्या लांब काय आहे, इथं बसा की. जागो आणो दीदीच्यात बसते का मुलीच्यात बसते मग खा कोणा खायचं तिथं. भात आमटी देते.
आमची दी नुसती.
तुम्हाला भात नका? ही आहे येळवण्याची आमटी. असा कट आलाय बघा.
दमान खावारा पोहतो.
काय सुद्धा नाही, फक्त लसूण आणि कडीपत्त्याची फोडणी, कोथिंबीर सुद्धा नाही बघा आमच्या आमटीला. का करायचं? वाटीत देते तुम्हाला आमटी. द्यायची मला. घट घट खाली राहील.
कट देऊ नको.
कट नाही देत, घट हलवलं वा खालचं. आळणी बिळणी लागली तशी.
पोळी टाक.
वाव. खा की, खा की मग.
खा की मग त्या. खाऊ दे की तिला.
बापू मला खाऊ देत नाही.
खा.
तिकडे तिकडे खा मग तू.
दीदी संग खा जा दीदी.
तुम्हाला भात आमटी द्यायची का?
दीदीने काला केलाय.
ही तिला पिलटी दी बरं सेपरेट.
ए तुला तिथे अनोख्यात ह्यात ह्या देत तुला थांब.
माझ्या ते म्हणलं तरी.
आणि काला करून देतो मी इकडे आण, इकडे टाकतो काला. टाक पुढं.
तूप होय?
गुळून गुळून म्हणते.
हा टाक. ती काय गुळवणीच ओतलंय पप्पा ताटातलं पप्पा द्यायला काला.
ओके, गोड आहे. बरं त्यात वरती गुळून बाया तिला.
हिवी तूप म्हणतोय.
हां.
हा सारं तुपच खाते ती घसा पसरते सर माग.
खावा.
तुम्हाला बी देऊ का भात आमटी का?
मला होय. तुम्ही खाता का?
काय झालं यार, अरे?
काय झाले बाबू? काय पाहिजे त्याला विचार की पाणी पाहिजे का? मग काय पाहिजे?
बरंच खाताना सुद्धा भांडणं करताय.
तिथं असतं का बापू? मोहर असतं की इथं. तू सर आणून
मोहर ठेवून कधी मागं ठेवून का दिदवी बराच लाडा लाडाय जण.
हा सरा समोर समोर सर आणून कोण येतं मागं मागं सर. तू अशी सारखं पप्पा सारखं तोंड इकडं करून हा थांबा देते
ए आणि नीट खात बसून मागे जरा नाटक करू नकोस लय.
तुम्हाला सेपरेट सेपरेट देते भात थांबा.
हा दे तिला, तिला दे आधी खायला तिला.
दिलंय की काय
हा खाते गपचिप. आगावपणा केला तर बघा मग.
भात आमटी सेपरेट सेपरेट देते ती खा मोने तू खाते भात आमटी नाही तर बापूला देते. देते बापू इकडे. नाही करते जरा लाल कुठे गेलं जरा. माझ जर का करते काय नाही म्हणा घरात. आता दी ही ती तीन पुढे आता नको. बघा म्हणली बापू खाऊ देत नाही. हा
नको तर जा तुझा नका बापू संग उगाच धिंगाणा घालतीस.
मम्मी कुठे नाही खात.
गुडे खा गुडे. काय खात नाही मग तू खा.
मला तर काहीच नाही.
तिला नाही देत. कुठनं अडकवलंय म्हणा. आता हिथं बी तीच आहे आणू तिथं बी तीच आहे. त्यांना बी खाऊ देत नाही ना आपण बी खात नाही.
मोनीच्या अंगात नकरा कुठल्या तर अंगठ्या घालते, डुप्लिकेट येत पुरीला खेळवतीये.
तुम्हाला देऊ का गुळून अजून पोळी? मग भात देऊ का त्या आमटीत?
भाकरी केली नाही त्या
आता सणासुदीच्या भाकरी माग चाल चपात्या केल्या ते की
का चपात्या खाते रोज.
बघितलं का? सणासुदीचं सकट बिचारायला पोळ्या खायचा वैताग आला. त्यांना बी आज पेपर आलंय सणासुदीचं. असं ते नवीन वर्ष आहे बायको म्हणल्यावर आपणच सण करून घ्यायचं. हसते तरी अजून सांगते तुम्हाला म्हणून. त्यांचं म्हणणं काय सगळं मनातच ठेवायचं काय होईल ती वा. म्हणून आता हसा येतंय ना. त्यांना केलेलं खा वाटत नाही दुसरं पाहिजे त्यांना. ती म्हणते का नाही असल ती इटवान नसल ती भेटवा असं काम झालं यांचं.